तर हे त्या म्हणजे एक टपरी चालक माणूस त्यांना हे जाण राहिलं पाहिजे.
हो. हो.
आता मी पण भूमिहीन आहे, पण मला पण एकही रुपयाचा प्रत्येक कास्तकाराला 2-2 हजार रुपये या देते, अनुदान देते, परंतु आपल्या भूमिहीनाला अजूनपर्यंत अशी कोणतीही सोय केलेली नाही,
हो. हो. म्हणजे भूमिहीनांचा मुद्दा हा आपल्या आमदारांनी लावून धरावा.
अजिबातच नाही आहे.
मजूर म्हणजे रोजंदारी मिळाली पाहिजे.
अच्छा.
किंवा त्या आमदारांनी असं सांगायला पाहिजे कोणत्या ऑफिसतर्फे नाही का, काही रोजगार मिळायला पाहिजे.
हो.
जसे 120 दिवस म्हणते तर कमीत कमी 90 दिवस तरी द्यायला पाहिजे. एक तर मजुरी बरोबर मिळत नाही.
हो.
राहिला म्हणजे ज्यांना कंपनी खोललं त्या त्या कंपनीवर रेट वाढवलं म्हणजे त्याचंच काम होते.
हो.
आहे का नाही? म्हणजे आम्ही मजूर मिळून जाग्या.
हो हो.
आता कसं ऑनलाईन काम आलाय, मोबाईल लावल्या तर त्याला पहिले रिचार्ज मारल्याशिवाय फोन लावता नाही.
अच्छा. नमस्कार मंडळी, आमच्या Olakh vidhrbhachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या मनातील भावना, लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. निवडणुका म्हणजे हा एक खूप मोठा उत्सव आहे, जिथे प्रत्येक मताची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरत असते. लोकांची मते, लोकांचे विचार जाणून घेण्यासाठी आम्ही आज थेट विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी या विधानसभा क्षेत्रामधून तुमच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग पाहूया यावेळीची निवडणूक हे कोणते मुद्दे घेऊन आलेले आहे आणि लोकांची आपल्या भावी आमदाराकडून कोणती अपेक्षा आहे. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि विदर्भातील गोष्टी बघण्याची आवड असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. झाला आरमोरी या तालुक्यात, आरमोरी तालुक्यामधील असलेल्या काय समस्या आहेत, कुठले मुद्दे आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. सर, आपला परिचय द्या.
लीलाधर अनोले, वगाडा.
वगाडा. आपण ह्या कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये?
आरमोरी.
अच्छा अच्छा. तर कुठल्या मुद्द्याला धरून आपण मतदान करणार आहात यावेळेस?
आता आम्ही कुठल्या मुद्द्याला म्हणजे आता कृष्णा भाऊनं आम्हाला जो काम दिला होता तो केला तेही, त्याच्यामुळे आम्ही कृष्णा भाऊले साथ देतो.
अच्छा, म्हणजे काय कुठल्या समस्या कुठल्या असतात जेणेकरून आपल्या आमदार महोदयांनी मांडल्या पाहिजे आणि आपल्या
नाही नाही, समस्या म्हणजे आता त्यांना बहुत काही कामा केला. आता लाईन होती 12 घंटे, तेही चालू पण आहे.
अच्छा अच्छा.
असं आहे.
आपण तरुण दिसता, तर बेरोजगारीचा प्रश्न सुटलेला दिसतो आपल्याला.
हो, आता बेरोजगारीचा आता सुटला म्हणजे कसा कामा भेटते आपल्या इकडं नाही का, त्यांना कामाला लावून दिला.
अच्छा.
आता मी वन समितीचा उपाध्यक्ष आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे बऱ्याच तरुणांना रोजगार मिळाला. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपला परिचय?
धनराज मिश्रा.
अच्छा सर, आपण काय करता?
मी सध्या मजूरच आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे साधारण शेती निगडीत काम करता.
हां, शेती.
तर कुठल्या समस्या आहेत आपल्या आमदार महोदयाने सोडवल्या पाहिजे अशा?
समस्या म्हणजे आता माझ्या घरकुलचा प्रश्न आहे आणि काही गावामध्ये आहे तसे प्रॉब्लेम का जे म्हणजे ज्यांना शेती नसे आणि त्यांना पुन्हा म्हणजे शिधापत्रिका मिळत नाही आणि त्यांना ते मिळायला पाहिजेत.
हो. अच्छा अच्छा. हो हो. अच्छा अच्छा. म्हणजे घरकुलचा एक समस्या आहे.
हां, घरकुल.
बरं सर, पुन्हा कुठल्या कुठल्या अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे आता मला सध्या काहीच नाही आहेत.
हो.
मी आईला मला पेन्शन मिळते. माझा भाऊ नोकरीवर आत्ता ड्युटीवर लागला, त्याच्यामुळे मला माझी काही अडचण नाही.
हो हो हो. अच्छा अच्छा. हो हो. बरं बरं बरं. तर पुन्हा काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपण काय करता?
मी आता बेरोजगार आहो.
अच्छा अच्छा. तर शेतीचे कामं करता.
शेतीचे कामं.
सर, शेतीमध्ये अशा कोणकोणत्या समस्या आहेत की जे आपल्या आमदार महोदयाने सोडवल्या पाहिजे?
म्हणजे का करता ते योजना काढत, मग योजनेचा लाभ बरोबर देत नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्हाला कुठल्या अडचणी म्हणजे सध्या जाणवत आहेत जेणेकरून आपल्या आमदार महोदयाने विधानसभेमध्ये त्या गोष्टी मांडाव्यात?
निवडणूक आली का आमदार घरापर्यंत येते.
अच्छा
निवडणूक झाली का मुखच नाही दाखवत, आपला तोंडच नाही दाखवत.
अच्छा. म्हणजे तुम्हाला कुठल्या अडचणी येतात सर शेतामध्ये? सिंचनाची वगैरे सोय आहे का इकडे या भागात?
सिंचन म्हणजे आता पाणी येते पाटबंधारा विभागाचा नाही का.
हो. अच्छा अच्छा. हो हो. मग इकडे मुख्य पीक म्हणजे कुठला पीक घेतला जाते शेतामध्ये?
धान.
धान. अच्छा, धानाला विमा वगैरे मिळतो सर?
विमा हो भेटते ना.
अच्छा अच्छा. तर विमा म्हणजे विम्याची नोंदणी केल्यानंतर विमा मिळतो.
हो.
अच्छा, तुम्हाला लाभ मिळालेला आहे?
नाही, आम्हाला लाभ नाही. अर्ध्या एकरावर का आता लाभ भेटते.
अच्छा अच्छा.
अर्धा एकर शेती आहे.
पुन्हा इथे काही तरुण मित्र आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कुठल्या मुद्द्याला धरून आपण मतदान करणार आहात?
मतदान तर काही नाही, आता महागाई पाहून आपण बदलवू सरकार.
हो. अच्छा अच्छा. म्हणजे म्हणजे महागाई विषयी, महागाई.
महागाई, दुसरा काही नाही. महागाई विषय म्हणजे कसा गरिबाचा जगणं मुश्किल झालं आहे.
अच्छा अच्छा. बरं सर, पुन्हा बेरोजगारी, तरुणांना रोजगार मिळालेला वाटतो का या भागात?
नाही, बिलकुल नाही.
तर काय केलं पाहिजे आमदारांनी जेणेकरून आपला बेरोजगारीचा प्रश्न सुटेल?
काय केलं पहा आता पहा, त्याच्यासाठी बहुत काही आहे. आता ते सांगण्यालायक तर नाहीत नाही.
अच्छा अच्छा. तर
म्हणजे याच वगैरे केलं पाहिजे.
जसा MIDCचा निर्माण पाहिजे, ह्या गोष्टी सांगायला बहुत टाईम लागते.
अच्छा
बहुत मोठ्या गोष्टी आहेत त्या, का करता.
अच्छा अच्छा. तर हो, तर ते तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा जेणेकरून त्यांच्यावर तोडगा काढता आला पाहिजे. आमदारांनी आपल्या गोष्टीवर विचार केला पाहिजे का तेव्हाच तरुणांना रोजगार मिळेल ना. काय काय कुठली म्हणजे उपाययोजना केली पाहिजे आपल्या आमदारांनी जेणेकरून आपला हा प्रश्न सुटेल?
जसं आपल्या क्षेत्रामध्ये MIDC आहे, ते निर्माण करायला पाहिजे.
हो हो.
अशा काही गोष्टी आहेत
अच्छा, म्हणजे धाना शेतीला निगडीत व्यवसाय, उद्योग धंदे आणायला पाहिजे.
आणायला पाहिजेत.
म्हणजे इथे सर राईस मिलचे वगैरे आहे, संख्या कमी आहे का?
राईस मिल आहेत ना सर, राईस मिलमध्ये काय आहे तिथे?
मग राईस मिलमध्ये स्थानिकांना रोजगार मिळत नाही का?
किती राईस मिलमध्ये किती लोक काम करतील, लोकसंख्या किती आहे सर?
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पुन्हा काहीतरी वेगळा असा उद्योग.
राईस मिल वेगळा काय, राईस मिल एका राईस मिलमध्ये सर 10 माणसं कामात लागतील, किती बेरोजगारांची संख्या किती काय आहे ते पाहायला लागते.
अच्छा अच्छा. बरं, पुन्हा इथं शेतकरी दिसतात. तर सर काय वाटते, कुठल्या अडचणी आहेत, कुठल्या समस्या आहेत तुम्हाला, कुठल्या समस्याला थोडं तोंड द्यावं लागतं?
तिकडे घ्या. नाही नाही नाही, काही समस्या नाही आहेत ना.
आपण काय करता?
शेतीच करतो.
शेतीमध्ये काय अडचणी आहेत?
काही अडचण नाही.
अच्छा, सध्या पीक पाणी बरोबर आहे?
बरोबर आहे.
धान वगैरे निघालं का?
हां हां.
तर धानाची खरेदी चालू झाली का सर?
नाही ना, व्हायला अजून.
अच्छा, तर म्हणजे सरकार खरेदी करतो तिथे सध्या नोंदणी वगैरे चालू झाली का नाही?
चालू झाली आहे त्या.
अच्छा अच्छा. तर आपण सरकारलाच विकता का खाजगी व्यापाऱ्यांना विकता?
नाही, सरकारला असं विकतो ना.
अच्छा अच्छा. पुन्हा शेतकरी आहेत. सर काय वाटते, कुठल्या अडचणी जाणवतात साहेब? हा?
शेतीच नाही ते काय.
काय
मी मजूर माणूस आहो.
मजुराच्या काही अडचणी साहेब, जेणेकरून आपले आमदार महोदय आणि आपले चांगले सुखाचे दिवस यावे यासाठी काय केलं पाहिजे?
ते काय केलं पाहिजे, आम्हाला रोजगार द्यायला पाहिजे.
हो.
जो भूमीला महत्त्वाचे काम मजूर म्हणजे रोजंदारी मिळाली पाहिजे.
अच्छा.
हां, किंवा त्या आमदारांनी असं सांगायला पाहिजे कोणत्या ऑफिसतर्फे नाही का, काही रोजगार मिळायला पाहिजे.
हो.
जसे 120 दिवस म्हणते तर कमीत कमी 90 दिवस तरी द्यायला पाहिजे. एक तर मजुरी बरोबर मिळत नाही.
अच्छा अच्छा. हो हो हो.
हां,
म्हणजे भूमिहीनाचा खूप मोठा प्रश्न बिकट आहे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
प्रश्न आहे ना जी. हां.
तर पुन्हा इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपणाला आरोग्य, रस्ते, शिक्षण या गोष्टीमध्ये सुधारणा झालेली वाटतो का?
नाही नाही, काहीच नाही. या 10 वर्षात काहीच नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तर ह्या गोष्टीमध्ये सुधारणा व्हावा यासाठी काय केलं पाहिजे आपल्या आमदारांनी?
सुधारणा म्हणजे मोदी सरकारने, तुम्हाला सांगतो पहिले, केंद्रातले जो सरकार आहे त्यांना सर्व भूमिहीनाचा म्हणजे अजिबात विसर पडलेला आहे.
हा.
तो चहावाला माणूस, परंतु अजूनपर्यंत भूमिहीनांना कोणतीही अशी आर्थिक मदत दिलेली नाही.
अच्छा अच्छा.
महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तर हे त्या म्हणजे एक टपरी चालक माणूस त्यांना हे जाण राहिलं पाहिजे.
हो. हो. हो.
आता मी पण भूमिहीन आहे, पण मला पण एकही रुपयाचा प्रत्येक कास्तकाराला 2-2 हजार रुपये या देते, अनुदान देते, परंतु आपल्या भूमिहीनाला अजूनपर्यंत अशी कोणतीही सोय केलेली नाही, अजिबातच नाही आहे.
हो. हो. म्हणजे भूमिहीनांचा मुद्दा हा आपल्या आमदारांनी लावून धरावा असं आपल्याला वाटतं.
हा, लावून धरावं आणि त्या मोदी सरकारच्या तिकडे डोक्यावर नेऊन आदळावं.
आम्ही कुठल्याही पक्षाचा प्रचार किंवा विरोध करायला आलेला नाही.
हा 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 नाही नाही नाही, पण मी सांगत आहे, नाही मी कोणत्याही पक्षाचा विरोध म्हणून नाही आहे, पण मी जाण सांगत आहे मी.
अच्छा. हा हा हा. अच्छा अच्छा, ठीक आहे. तुम्ही आपल्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर आहे. हा,
पुन्हा आपणाला काय वाटतं इथे रस्ते म्हणा, आरोग्य म्हणा, शिक्षणाचा दर्जा?
10 वर्षामध्ये बेरोजगारी झाली.
अच्छा
आता आपण पण शिक्षण घेऊन खाली पडलेलो आहोत.
अच्छा अच्छा अच्छा.
आपण BSc agri करून आहोत, येतं एकही लोक अजूनपर्यंत नोकरी लागली नाही 10 वर्षामध्ये.
बरं सर. अच्छा अच्छा.
परंतु आता ह्या बेरोजगारीचा प्रश्न भयंकर झाला,
म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न खूप. आपणाला काय वाटतो का, म्हणजे शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी दळणवळणाची सोय आहे का आपल्या गावी?
काहीच नाही. तसे OBCची जनगणना व्हायला पाहिजे, तोही महत्त्वाचा मुद्दा आहे.
अच्छा अच्छा. नाही, आपल्या
याच्यामध्ये आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये 60% लोक जनता हे OBC आहे.
आपल्या गावातील विद्यार्थ्यांची शाळेची गैरसोय न व्हावा यासाठी जळण दळणवळणासाठी बसची वगैरे?
आता ते काहीच नाही अजून, बसची व्यवस्था वगैरे काहीच नाही. हा पर्यटन स्थळ पण आहे हा वगाळा, पक्षी पर्यटन स्थळ आहे.
अच्छा, ह्या अच्छा
या गावाकडे पूर्ण दुर्लक्ष करून टाकले 10 वर्ष झाले.
अच्छा अच्छा, म्हणजे
म्हणजे ह्या भावी म्हणजे जो आता सरकार जो केंद्रात आहे आणि आपला महाराष्ट्रामध्ये आहे, या गावाकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे.
हो हो हो, अच्छा अच्छा, म्हणजे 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 आपले भावी आमदारांनी आपल्या पर्यटनाचा विषय, आपल्या भूमिहीनाचा विषय हा प्रामुख्याने मांडायला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
आणि हा विदर्भातला एकमेव स्थळ आहे हा. हा, तो महत्वाचा विषय आहे. हा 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 जसा कास्तकार लोकांना देतो तो, परंतु हा अजिबात म्हणजे विसर पडलेला आहे सरकारला ना.
हो हो, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे,
हा भावी आमदारांनी हा रेटून धरायला पाहिजे आणि गावाचा विकास झाला पाहिजे का पर्यायाने देशाचा, राज्याचा, हा महत्वाचा आहे.
ठीक ठीक आहे, ठीक ठीक आहे. खूप चांगला मुद्दा मांडला सर, धन्यवाद. पुन्हा पुन्हा शेतकऱ्यात सर, शेतकरी म्हणून काही अडचण नाही म्हणजे?
माझ्याकडे काही नाही मुद्दा गिरा. नाही, शेतकरी नाही, मी बेवर्ग आहे.
अच्छा अच्छा अच्छा, शेतकरी, अच्छा अच्छा, म्हणजे आपला शेतकरी सधन समजायचा या भागातला.
नाही, मी मग काहीच नाही सांगत. सपा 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 सर्व काही आहे जे काही
बरं बरं बरं, ठीक आहे. पुन्हा साहेब काय सांगायचं आहे?
काय नाही ना, बोललो ना आता मी.
सांगण्यालायक काहीच नाही.
बाकी रस्ता वगैरे सर्व बऱ्यापैकी विकास झालेला वाटतो?
हा, रस्ता नाही नाही, रस्त्याचा विकासच नाही झाला आहे.
अच्छा
या रोडना जाऊन पहा तुम्ही, खड्डे पडले आहेत पुरे.
त्यांना तोच
अच्छा अच्छा, म्हणजे हा हा हा, हो हो हो, म्हणजे रस्त्याचा सुद्धा प्रश्न सुटलेला पाहिजे असं आपल्याला वाटतो.
आरमोरी डोंगरी मेन रस्ता नाही का, पुरे खड्डे पडून गेले आहेत. गाड्या जाता नाही, सायकलवाले जाता नाही. हा, रस्ता झाला पाहिजे, रस्ता झाला पाहिजे ना.
हो हो, म्हणजे
या योजना नाही का,
हो
हे काम आलं निवडणुकीचं म्हणजे
रोजगार हमीचे पैसे नाही भेटले आम्हाला अजून.
करून देतो तमका करून देतो, बाकी या दिवसावर काहीच नाही करत.
हा हा हो, अच्छा अच्छा, काय वाटते, काय म्हणजे काय अपेक्षा आहे, म्हणजे काय आमदाराकडून?
हा, अपेक्षा काहीच नाही माझी झाली.
अच्छा, बरं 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 बरं, अच्छा, रोजगार हमीचे पुन्हा प्रश्न
रोजगार हमीचे पैसे नाही भेटले अजून जी. हो,
आणि लाडक्या बहिणीला पैसा टाक.
पुरं.
हा, न लाडक्या बहिणीला पैसा लागते.
बरं बरं बरं, ठीक आहे.
हा.
पुन्हा येते शेतकरी दिसतात. सर काय करता आपण?
काय काय मी काय धंदा करतो, हेअर कटिंग सलून.
हो हो, हो हो हो, बरं, मग आपल्या व्यवसायामध्ये कुठकोणत्या अडचणी येतात जेणेकरून सरकारनं आपल्याला मदत करायला पाहिजे?
पण हा जो रोड आहे हा दुरुस्त करायला पाहिजे. अडचणी म्हणजे आम्हाला अनुदान दिला पाहिजे. माझी आहे छोटीशी दुकान, हां, पण ह्या टपरीला नाही का थोडासा अनुदान द्यावा.
हो हो हो, अच्छा अच्छा, म्हणजे आपल्याला सरकारची मदत वगैरे मिळत नाही का, आर्थिक काही लोन वगैरे?
नशी मिळत ते लोन वगैरे नाही भेटत,
अच्छा, म्हणजे व्यवसाय वाढीसाठी काही सरकार, तर हा मुद्दा आपल्या आमदारांनी लावून धरावा असं आपल्याला वाटतो.
काहीच नाही आहे, काहीच नाही. हो, जे माझी टपरी आहे पण त्याला काहीतरी लोन पाहिजे बा, त्याला म्हणजे काय हा आकर्षित लोकांसाठी म्हणजे चांगला ह्या पाहिजे, त्यासाठी आपल्याला वाढवायचा आहे,
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. हो हो हो, अच्छा, हो हो हो, अच्छा, तर त्यासाठी शासनाने मदत करायला पाहिजे.
मदत करावी असा.
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर.
हा, हेच आपलं.
हो, तर सर आपला परिचय द्या.
मी कालिदास भालाम, साईगावचं.
अच्छा, आपण काय करता सर?
असे मजुरीस.
अच्छा, मजुरी करता. काय कुठल्या कुठल्या अडचणी येतात आपल्याला?
आपल्याला अडचणी म्हणजे आता आम्ही आता मजूरदार, आम्हाला काही भेटून नाही राहिला आहे त्याची सवलत.
अच्छा, म्हणजे शासनाकडून आपल्याला काहीच मदत मिळत नाही.
आपल्याला काहीच नाही मदत. नाही नाही नाही.
अच्छा, तर काय अपेक्षा आहे आपल्या भावी आमदाराकडून, काय केलं पाहिजे आपल्या आमदारांना,
तसं आमच्या गरिबासाठी काहीतरी केलं पाहिजेत ना, मजूरदारासाठी.
म्हणजे आपला आवाज उचलला पाहिजे त्यांनी म्हणजे?
हा, त्यानं काहीतरी आम्हासाठी काहीतरी आवाज उठवलं पाहिजे.
अच्छा अच्छा, तर अच्छा, म्हणजे आपण भूमिहीन, आपला शेती नाही.
शेती नाही.
मग शेती नसल्यामुळे आपला उदरनिर्वाह कसा चालतो?
हेच मजुरीच.
अच्छा, मजुरीच्याच भरोशावर.
भरोशावर.
मग काय अपेक्षा शासनाकडून काय मदत पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्याला आपले दिवस उजळतील असे?
अहो, तर काहीतरी पाहिजेत ना मानधन.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे जशा महिलांना मिळतो तशा पद्धतीने भूमी.
भत्ता. हा, महिलांना मिळतो तर आम्हाला हे भारत यायचा वय मर्यादा झाले, हे आता का घरीच राहाय झालं.
अच्छा, भूमिहीनांना पण पाहिजे.
हा, हो, भूमियांना.
अच्छा, आपण काय करता सर?
आम्ही तेच करतो.
अच्छा, आपण म्हणजे सर्व भूमिहीनच आहेत का?
भूमिहीन माणूस आम्ही सर्व. हा,
म्हणजे भूमिहीनांचा खूप मोठा बिकट प्रश्न वाटतो.
मग आता बिकट प्रश्न नाही झाला.
बाकी आपले तरुण.
नाही घरकुल भेट नाही काही, आमच्या ढिवरायला काय भेटीची काहीच नाही.
अच्छा, म्हणजे आपण ढिवर समाजाचे का?
हो, ढिवर समाजचे.
तर सर यशवंतराव चव्हाण वगैरे
काही ते झालं, 5 वर्ष झालं फार्म भरून, एकही आमच्या गावात सागावत एकही नाही आला घर.
म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ वगैरे, तर ह्या गोष्टी आपल्या आमदार महोदयांना लावून धरावं, जेणेकरून विधानसभेमध्ये या गोष्टी लावून धरल्यानं आपल्या.
तेही नाही, काहीच नाही. हा हा, ते आमदार काय येतला हो हो करते, ते लक्षच नाही देत आम्हाला ढिवर लोक.
अच्छा, तर इथं पुन्हा काही शेतकरी दिसतात सर, काय वाटतं कुठल्या अडचणी आपल्याला उद्भवतात?
अडचणी म्हणजे शेतकऱ्यांची अडचण एकच आहे, शेतीला योग्य तो भाव मिळाला पाहिजे.
हा, अच्छा, शेतमालाला.
शेतमालाला, मग तो उडीद असो, कटान माल असो किंवा धान असो.
तर अच्छा, हा सर, आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कुठला पीक घेतात?
आपल्या भागामध्ये प्रामुख्याने धानाचं पीक घेतात, मेन धानाचा.
म्हणजे धानाचा. मग हा धानासाठी सर सिंचनाची सोय वगैरे?
आपल्याकडे सिंचनाची सोय आहे, पण त्यांचं पाणी पुरवठा होत नाही.
हो.
इटी आडो आहे ना.
अच्छा, मग आपल्याकडे विहिरीची सोय आहे का?
हो, विहिरीच आहे, नदी आहे.
हो हो हो.
काही लोकांनी शेतावर आपल्या बोर मारलेले आहेत.
मग त्यासाठी वीज वगैरे कशी का, म्हणजे विजेचा वगैरे?
हां, विजेचा खूप प्रॉब्लेम आहे, कारण की पहा ना, तुम्ही एवढ्या एरियात जर गेल्या तर या ठिकाणी तुम्हाला एकही विजे खांब दिसणार नाही.
हो हो
तर मध्यंतरी वीज जायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणता कास्तकार आपापल्या शेतामध्ये छोटी मोठी विहीर खोदू शकेल, नाहीतर बोर मारू शकेल.
हो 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 हो. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हा
आता काही काही विहिरी ज्या शासनाने मंजूर केलेल्या आहेत, तिथे एक विहीर आहे, त्या विहीर जसे कसे पडलेले आहेत,
हो हो.
खाते नाही देते का?
अच्छा अच्छा, म्हणजे अच्छा, हा आता धानाची मळणी केल्यानंतर मग शासन खरेदी करतो का धानाला?
कारण की त्या ठिकाणी वीज नाही. हो हो,
मग सध्या खरेदी चालू आहे का?
नाही, खरेदी अजून व्हायची आहे, ते फार्म भरणे सुरू आहे.
अच्छा, फॉर्म भरणी चालू आहे.
हां हां, सबसिडी म्हणून आपण.
मग ज्यांनी मळणी केलेली आहे, ज्यांनी धान काढलेलं आहे, मग ते वगैरे लोक काही खाजगी व्यापाऱ्यां मग अच्छा, मग त्यांच्याकडून योग्य दर मिळतो?
हां, ते खाजगी व्यापारात देऊन देतात, का करतील गरीब माणसं, नाही मिळत ना. आता विकायला लागतं शेतकऱ्याला पोटासाठी, मुलींचं लग्न आहे.
अच्छा, मग काय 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 सध्या काय रेट चालू आहे धानाला सर?
सध्या मला वाटते आता
हं.
ठोकरदाण्याला जवळजवळ म्हणजे 22, 23, 24 द्यायला पाहिजे आज हल्ली नाही का, आज सरासरी नाही का, आज 19-20 मध्ये घेतात व्यापारी.
हो, म्हणजे सरासरीने. हो हो. अच्छा अच्छा, त्या रेटमध्ये सर शेती पुरवतो?
शेती पुरवत नाही, तसं तर हमखास शेतीला 3000च्या वर भाव पाहिजे धानाला, तेव्हा तो कास्तकार कसं तरी पनपेल.
मग अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ह्या सध्या 20-21 मध्ये सध्या काही शेतीला.
काही नाही परवडत ना.
अच्छा अच्छा, तर पुन्हा का आपण काय करता सर?
कारण.
सांग ना बरं.
का कास्तकारीच करतो.
शेतीच करता. कुठल्या अडचणीला सामना करावा लागतो आपल्याला? कोणकोणत्या अडचणी उद्भवतात आपल्याला?
अडचणी बहु उत्पन्न आता होतेच ना जी. कास्तकार म्हणल्यानंतर बहु येणार होतात.
हो हो हो. तर आता सध्या निवडणूक चालू आहे, आपल्या भावी आमदारांना आपले मुद्दे, कोणकोणते मुद्दे मांडावे जेणेकरून आपले दिवस
ते कोणते आमदाराला मानले ते तसेच व्हायचं.
अच्छा अच्छा अच्छा.
कर्जमाफी करणार, इलेक्ट्रिक माफी करणार.
मग निवडणूक आहे. का करणार आहे ना, काहीच नाही.
हा, हा. काय अपेक्षा नाही तरी?
कोणी काहीच नाही करत, ते आपापले ह्या करतात फक्त.
अच्छा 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 अच्छा, बरं.
कास्तकाराकडे लक्षच नाही ना जी, कोणताही राहील.
हो हो हो. नाही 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 साहेब, पण ह्या गोष्टी जोपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही त्या पोहोच तर साहेब तुम्हाला अडचणी उद्भवणार आहेत, जेणेकरून त्यांना पाझर फुटेल.
कावण्याची पोहोचत आहेत.
तर तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो?
काहीच नाही फुटत, ते काहीच नाही फुटत. फक्त निवडणूक आल्या तर फक्त ह्या करतात, नाही तर मग कोणी काही करत नाही.
<laughs>
हे सगळ्या कास्तकाराला माहिती आहे.
अच्छा अच्छा अच्छा. <laughs> म्हणजे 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 मग काहीच नाही.
मग काही म्हणजे मग काहीच नाही, मग काहीच नाही.
अच्छा अच्छा.
आता भूमिहीनसाठी म्हणजे का का तुम्हाला 5 एकर जमीन देऊ का का देऊ, हा?
हा. हो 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 हो
फक्त सांगत आहे पेपरला, हा, परंतु अजून भूमिहीन वाले असे असेच आहे.
हो
कोणी कोणाला विचारत नाही.
हो हो.
सरळ गोष्ट एक आहे, कास्तकाराला तेच म्हणणं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
ढुंकून पाहत नाही तो.
कोणीच नाही पाहत, कोणताही पक्षाचा राहो.
आणि भूमी
हो हो
आम्हाला तसा म्हणत नाही हा पक्ष तो पक्ष,
एक तर आमच्या बापालाही नाही,
हो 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 हो
ज्याला वाटते त्याला देऊ,
आज्यालाही नाही, ना आता आम्हालाही
हो.
पण आम्हाला ते कोणी फिरून पाहत नाही.
शेती नाही.
मग फक्त निवडणूक आली का मला हा करू तुम्हाला तो करू,
अच्छा अच्छा. तरी पण म्हणजे या गोष्टीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून काहीतरी तुमच्याकडून तोडगा तर असेलच ना सर? का काय तोडगा असला म्हणजे काय केलं पाहिजे शेतकऱ्याचे दिवस बदलण्यासाठी?
काय बदलण्यासाठी भाव वाढलेला पाहिजे. धानावर भाव नाही. आज कास्तकार म्हणल्यानंतर धानावर आणि खेळ पूर्ण जी.
अच्छा. हो हो, बरोबर आहे.
त्यांच्या वरचा भाव पाहिजे ना.
हा पाहिजे ना जी.
अच्छा. हो हो हो. म्हणजे मेन म्हणजे भाववाढ पाहिजे, म्हणजे त्यामुळे शेतकऱ्याचे दिवस खरंच बदलतील.
हा कसं तरी ह्या होतील ना जी, बदल होतील ना.
बरं बरं.
भावच नाही तर का परवडणार आहे कास्तकाराला?
अच्छा अच्छा. बाकी
सर्व सामान झालं महाग.
बाकी बाकी रस्ते, आरोग्य, शिक्षण ह्या या गोष्टीमध्ये विकास झालेला वाटतो आपणाला?
महाग झाला तेच विकासाचा काय नाही, आरोग्य तसेच आहे.
अच्छा.
विकास कोणत्या रस्ते
रस्त्याचे वगैरे?
पहिले 10 रुपयाला भेट पहिले,
जरा झालेच आहे ना,
हो.
आता हे साला 300 रुपये शिवाय रिचार्ज नाही भेटे.
म्हणजे म्हणजे महंगाई सुद्धा खूप वाढलेली वाटतं.
हा मग आणि त्या धानाला
सगळे वाढून गेले
हो
भाव नाही भेटून राहिला. म्हणजे ज्यांना कंपनी खोललं त्या त्या कंपनीवर रेट वाढवला म्हणजे त्याचंच काम होते.
हो हो हो.
हा?
तेच धंदे आहेत.
आहे का नाही?
<laughs> अच्छा.
म्हणजे आम्ही मजूरदार मिळून जाग्या.
गेले आता
हो हो हो.
हा? आता कसं ऑनलाईन काम आलाय, मोबाईल लावल्या तर त्याला पहिले रिचार्ज मारल्याशिवाय फोन लावता नाही आहे.
अच्छा अच्छा.
चार्ज वाढून गेला.
आहे ना गोष्ट बरोबर?
हो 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 हो.
तर हे सगळं म्हणजे हे म्हणजे या कंपनीवाल्याच
म्हणजे सर्वसामान्य माणसावर त्याचा बोजा पडत आहे.
बोजा पडत आहे. आहे का नाही?
तर या गोष्टीमध्ये सुधारणा झाली पाहिजे.
झाली पाहिजेत मग.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद सर, आपणाला भेटून सर्वांना चांगला वाटला. तर आपण Aarmori Vidhansabha क्षेत्रातील पुन्हा दुसऱ्या गावी आलेला आहात. सर, आपला परिचय सांगा.
विलास जयराम माकडे.
सर, आपण कुठल्या गावावरून आहे?
सायगाव.
हा सर, कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये गाव येतो?
तेवढं आपणाला समजत नाही ना.
म्हणजे कुठल्या आरमोरीमध्ये येतो का?
हा.
बरं बरं. तर काय आपण शेती करता?
हो.
कुठल्या समस्या वगैरे येतात आपल्या शेतीमध्ये?
आपली थोडीशी जागा आहे, 5-10 डिसमल.
हो. अच्छा.
मग रोजी पाणी.
म्हणजे बाकी मजुरी करता.
हा.
तर काय कुठल्या कुठल्या अडचणींना सामना करावा लागतो आपल्याला?
सामना
हो.
बरोबर आहे म्हणा, खाऊन पिऊन सुखी.
<laughs>
खाऊन पिऊन सुखी आहे म्हणजे बऱ्यापैकी विकास झाला पाहिजे. काय साहेब, काय करता आपण?
पूर्वी येते पुराणा
हो हो हो.
बुडून जाते.
बुडून जाते,
मग काही शासनाकडून मदत वगैरे?
काही नाही भेटत. तेल ना तवा.
अच्छा. मग कोणी काही चौकशीसाठी येतात का नाही?
ते येतेत गडीभर दाखवतेत न उठून परतेत.
हो हो. अच्छा अच्छा. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत लाभ भेटलेला नाही?
नाही.
अच्छा अच्छा. तर या गोष्टीचा लाभ भेटावा यासाठी आपल्या आमदार महोदयाने प्रयत्न करावा असं आपल्याला वाटते.
हो.
अच्छा अच्छा. सर, आपल्याला काय वाटते, कुठल्या कुठल्या समस्या आहेत आपल्या जेणेकरून?
आपला नाही, आपण आरमोरीला जातो ना, थोडे रोड फुटले आहेत.
हो हो. म्हणजे रोडची बऱ्यापैकी बिकट समस्या आहे.
हा, बिकट समस्या आहे.
अच्छा अच्छा. बाकी आपण शेती करता?
नाही, आम्ही कोणतीही मजदुरीच करतो.
अच्छा, मजदुरीच करता. तर पुन्हा आरोग्य, शिक्षण या गोष्टीचा विकास वगैरे झालेला वाटतो?
नाही, हिचं काही नाही आहे, सपा घोसलशाही आहे यार सायगावात.
साहेब, शिबिरा वगैरे होतात आरोग्याचे?
होत.
अच्छा अच्छा. मग त्याचा गावकऱ्यांना फायदा होतो का?
का होते, शिबिर घेते, सही मारायची करते, चालले जाते.
अच्छा अच्छा. बरं बरं. म्हणजे या शिबिरांचं पुन्हा जास्तीत जास्त वाढ व्हावी आणि सुधारणा व्हावी असं वाटते आपल्याला.
हा, तेच तर.
पुन्हा इथे शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया काय अडचणी आहेत. तर सर, आपला परिचय?
पांडुरंग कोपटू कांबळे.
अच्छा, आपण शेती करता?
हा.
काय कुठल्या कुठल्या अडचणी आहेत साहेब शेतीमध्ये?
अडचण आता पुढेच काही नाही शेती.
काय आहे शेतामध्ये सध्या?
उडीद.
अच्छा अच्छा. भात म्हणजे सध्या जे इकडे काय कुठला जास्त पीक घेतलं जाते?
धान.
अच्छा, धान. धानाचं पीक विमा वगैरे मिळतो साहेब?
आम्हाला काय असे कास्तकारी तिथे.
अच्छा अच्छा.
दुसऱ्याची करतो.
अच्छा, दुसऱ्याची करता. तर पुन्हा कुठल्या कोण सिंचनाची वगैरे सोय आहे का इकडे?
सिंचन सोय.
अच्छा, मग शेतीला पाणी कुठून देता?
तो आला तर असंच विहिरीचा.
म्हणजे विहिरीचा. मग वीज वगैरे आहे का? विजेचा पुरवठा बरोबर आहे?
नाही, ते कोणावेळी बंद राहून जाते.
हो का? पुन्हा आता साहेब काय वाटते, कुठल्या कुठल्या अडचणी आहेत तुमच्या भागात?
काय अडचण नाही, आम्हाला 24 तास लाईन पाहिजे.
24 तास लाईन पाहिजे. अच्छा, शेतीमालाला भाव आहे का साहेब?
हो, भाव आहे ना 2000.
अच्छा, 2000. अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी चांगला वाटतो का हा भाव?
नाही ना, गलत आहे. आम्हाला 3000 पाहिजे.
म्हणजे साधारण 3000 रुपये तरी पाहिजे. अच्छा अच्छा. पुन्हा काय म्हणजे पुन्हा कोणत्या कोणत्या अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा काही नाही शेतमाल.
अच्छा, तर पुन्हा तरुण वर्ग आहे, पुन्हा तरुणांकडून जाणून घेऊया सर.
नको विचारायची.
नाही घ्या.
नाही.
काय कुठलं काय रोजगारीचा मुद्दा आहे, आपण काय करता?
नाही, अडचण काही नाही आपणाला. शेतीच करतो ना.
शेतीच करता.
हो.
अच्छा अच्छा. मग बेरोजगारीचा मुद्दा आपल्याला महत्वाचा वाटतो?
बेरोजगारीचा वाटतो मला, कारण की आता रोजगार भेटला पाहिजे आपणाला.
हा, हा. काय केलं पाहिजे आपल्या आमदारांनी? अच्छा अच्छा. काय म्हणजे कुठल्या इंडस्ट्री वगैरे कुठल्या पद्धतीच्या आणल्या आल्या पाहिजे जेणेकरून आपल्या रोजगार रोजगार हमीच्या म्हणजे असा काही कारखाना वगैरे आणावा असं नाही वाटत आपल्या आमदारांना?
रोजगार हमीच्या योजना नाही. कारखाना आणावा, म्हणजे आवश्यक आहे हा.
हा, हा, हा. हा, हा. पुन्हा एक छोटेसे व्यवसाय का आपण त्यांना.
कारखाना जर आणले तर त्याच्यातले मी काय म्हणतो, मजूर लोक लागतील का चांगले श्रीमंतच घराण्यातले लागतील?
हो. नाही नाही नाही, जे तरुण सुशिक्षित आहे आपल्या गावाजवळचे.
हो, तरुणवाले ते त्याच्यातच सांगत आहो.
हा. हो हो.
आजकाल काय पैसेवाला पहिले जाते समोर, आणि हा गरीबाचा पोरगा हुशारही असून तो असं आम्हाला हे करावं लागते भांडे घासणे.
अच्छा अच्छा. हो हो. बरं सर, आपला छोटासा असा व्यवसायासाठी शासनाकडून काही मदत वगैरे मिळतो का नाही मग?
आजपर्यंत मी तर घेतला नाही.
अच्छा अच्छा. मिळतो का म्हणजे शासनाची मदत, आर्थिक काही लोन वगैरे?
ते लोचा लावते आणासाठी, मिळत नाही.
अच्छा, म्हणजे म्हणजे सरळ सरळ मिळत नाही. <laughs> अच्छा अच्छा. म्हणजे ह्या गोष्टीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
ह्या
म्हणजे म्हणजे जो तुम्हाला लोकांना त्रास होणार आहे तो कमी त्रासामध्ये सर्व गोष्टी व्हायला पाहिजे असं वाटते आपल्याला.
हो हो.
बरोबर. पुन्हा तरुण आहेत सर, काय कुठल्या मुद्द्याला धरून झालं पाहिजे आपलं यावेळेस विधानसभा? कुठल्या कुठल्या समस्या आहेत या भागात?
हा गजबे साहेब आहेत आता सोडवणार आमच्या समस्या.
अच्छा अच्छा. म्हणजे काय केलं पाहिजे आपल्या आमदारांनी जेणेकरून हे रस्ते, आरोग्य?
हो, आता रस्ते करतील ना आता 10 वर्ष झालं पण नाही ना आमच्या गावचा रस्ता केला एक वेळ, पण आता रेती चोरते तिकडून जास्त, त्याच्यामुळे रस्ता खराब झाला.
अच्छा अच्छा. रेत रेत म्हणजे वाळू तस्करी जास्त असल्यामुळे अच्छा.
हा, त्याच्यामुळे तो रस्ता गेला झाला एक वेळ 5 वर्ष झाला आता.
हो हो हो.
पण बंड्या बिंड्या जास्त चालते त्याच्यामुळे.
अच्छा. सर, सर्व तरुणांना वगैरे इथे स्थानिकांना रोजगार मिळतो?
स्थानिकांना काय मिळते, या खातायत राहत आहेत आपला पोट भरणी रोजी करणे.
अच्छा अच्छा. म्हणजे काय बेरोजगारीवर काय तोडगा काय काढलं पाहिजे आपल्या आमदार साहेबांनी?
आता आपल्या गडचिरोली काय काहीच नाही, बेरोजगारीच आहे, कंपन्या नाही, काही नाही, काही नाही.
हो. पण काय अपेक्षा काय आहे आपल्या आमदारांनी काय करावं जेणेकरून बेरोजगारीचा मुद्दा कमी होईल आपला?
आता रोजगार निर्माण करावा बेरोजगारासाठी.
अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद.
करतील आता साहेब, पाहू.
ठीक आहे, धन्यवाद सर. हो. इथे नागरिक दिसतात, आपण त्यांच्याकडून समस्या जाणून घेऊया. सर, कुठल्या अडचणी आहेत आपल्या क्षेत्रामध्ये?
आमच्याकडे सिंचनाच्या खूप अडचणी आहे साहेब, परंतु आम्हाला सिंचनाचा पाणी मिळू शकत नाही.
अच्छा अच्छा. का बरं सर, का अडचण आहे?
आणि काय साहेब लोकांना माहीत, परंतु सिंचनाचा पाणी आम्हाला, आमचा जेव्हा एग्रीमेंट झाला होता त्यावेळी आम्हाला 3-3 वेळा पाणी मिळत होता, परंतु हा एग्रीमेंट कटऑफ करून त्यांनी आम्हाला एक वेळेसुद्धा पाणी चांगल्या पद्धतशीर देत नाही.
हो. अच्छा, बरं. हा सर सिंचनाचा प्रश्न सुटावा याकरता आपल्या आमदार महोदयांनी काय केलं पाहिजे?
तर आमदार साहेबांना काय, आमदार साहेबाला आम्ही जेव्हा फोन करतो आणि सांगतो त्यांना, हो हो म्हणतात आणि आमच्याकडे पाणी येतच नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे हा सिंचनाचा प्रश्न लावून धरला पाहिजे आपल्या आमदारांनी जेणेकरून जेणेकरून सिंचनाचा प्रश्न सुटला तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
हो साहेब, वाढ होईल आणि आमचा हा उत्पन्न सुद्धा मरणार नाही याची.
अच्छा अच्छा, ठीक आहे. अच्छा, बरं. पुन्हा पुन्हा सर, जो शासकीय धान खरेदी असते ते खरेदी चालू झालेली आहे का?
नाही ना साहेब,
तर म्हणजे नोंदणी वगैरे काहीच नाही?
नोंदणी वगैरे काहीच नाही अजूनही, फक्त त्यांनी टोकन नंबर देऊन ठेवलेला आहे.
मग सध्या शेतकरी खरे आपली विक्री कुठे करत आहेत?
आम्ही आरमोरीला खाजगी व्यापाऱ्यांना.
म्हणजे खाजगी व्यापाऱ्यांना? मग ते लोक आपणाला योग्य दर देतात?
नाही ना सर,
अच्छा अच्छा, म्हणजे शासनाची खरेदी चालू नसल्यामुळे आपणाला खाजगी व्यापाऱ्यांना विकावं लागतं.
आम्हाला विकावं लागते,
अच्छा अच्छा, तर ह्या जो काही समस्या आहे त्या ह्या आमदार महोदयानेच लवकर समजून घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद सर. आपण पाहिलं की या भागाचा बराचसा विकास झालेला दिसतो, तरी पण ग्रामीण भागातील नागरिकांना अजूनही पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य सेवा आणि शेतीविषयक समस्या यावर अधिक काम करण्याची गरज वाटत आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या भावी आमदारांनी या प्रश्नांवर प्रामुख्याने काम करण्याची गरज वाटत आहे. आशा आहे की आपण सर्वजण सजग आणि जबाबदार मतदार होऊया. तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्या मताचं महत्त्व जाणून यावेळीस नक्की मतदान करा. आम्हाला आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून त्याचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि विदर्भातील गोष्टी बघण्याची आवड असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा कुठल्या तरी विदर्भाच्या नवीन स्थळासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित राहा. धन्यवाद.